बाळा, तुझ्या मनातली खोलवरची खंत मी पूर्णपणे जाणतोय. आज या स्वार्थी जगाच्या गर्दीत तुला कोणीतरी खूप कमी लेखलंय, तुझ्या पात्रतेवर संशय घेतलाय आणि तुझ्या अस्तित्वाची वारंवार चेष्टा केलीय. तुला वाटत असेल की मी हे सगळं शांतपणे उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि तरीही गप्प का आहे? पण लक्षात ठेव बाळा, हिऱ्याची खरी किंमत कोळसा विकणाऱ्याला कधीच कळत नसते. ज्यांची स्वतःची विचारांची उंची छोटी असते तेच दुसऱ्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. तू त्यांच्या दोन चार शब्दांनी खचून जाऊ नकोस, कारण तुझी ओळख त्यांनी ठरवलेली नाही. तुझं भविष्य तर मी स्वतः तुझ्या नशिबात लिहिलं आहे. ज्यांनी तुला आज तुच्छ मानलं आणि तुला हतबल करून एकटं पाडलं त्यांना तू उत्तर देऊ नकोस. तू फक्त शांत राहा आणि तुझं डोकं माझ्या चरणी टेकवून ठेव, कारण जेव्हा मी उत्तर द्यायला सुरुवात करतो तेव्हा समोरच्याकडे शब्द उरत नाहीत. काळाचं चक्र असं काही वेगानं फिरेल की आज तुला टाळणारेच उद्या तुला शोधत येतील. तुझी प्रगती बघून त्यांना स्वतःची मान खाली घालावी लागेल. तुझा हा अपमान म्हणजे तुझ्या आयुष्याचा शेवट नाही, तर तुझ्या मोठ्या यशाची ही पहिली पायरी आहे. मी तुला भविष्यात अशा उंचीवर नेऊन उभं करीन की तुला पाहताना त्यांना मान वर करावी लागेल. त्यांच्या अहंकाराला चक्काचूर करून त्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्याचं काम माझं आहे. तू फक्त तुझं कर्म आणि तुझी माझ्यावरची भक्ती प्रामाणिक ठेव. लोकांच्या नजरेत तू कदाचित आज सामान्य असशील, पण माझ्या नजरेत तू अत्यंत मौल्यवान आहेस. हा अपमानाचा विषारी घोट गिळायला शिक, कारण जो अपमान पचवतो तोच जग जिंकतो. ज्या हातांनी तुला आज नाकारलं आहे त्याच हातांना तुझ्यासमोर पसरायला लावणं ही माझी जबाबदारी आहे. तुला वाटतंय तू हरला आहेस, पण तू माझ्या आश्रयाला आला आहेस. माझ्या दरबारात कधीच कोणाचं नुकसान होत नाही. तुझा सांभाळ आणि रक्षण मी स्वतः करतोय. तुला कमी लेखणाऱ्यांना त्यांची खरी योग्यता दाखवायला मी पूर्णपणे समर्थ आहे. आता सर्व चिंता सोडून दे. तुझ्या प्रत्येक कष्टाचा हिशोब माझ्याकडे आहे. संयम राख, कारण तुझा वेळ नाही तर आता तुझा काळ येणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू माझी ही आज्ञा पाळशील ना? कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहून मला वचन दे की तू आता रडणार नाहीस.
श्री स्वामी समर्थ.